मित्रांनो, हिंदू धर्माचा संस्थापक नेमका कोण आहे हा प्रश्न श्रद्धाताई कांबळे यांनी विचारलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. त्याचबरोबर त्यांनी भारत हे बौद्ध राष्ट्र असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण नेमकं पाहणार आहोत भारत हे बौद्ध राष्ट्र आहे की हिंदू राष्ट्र आहे. मित्रांनो, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला. जन्म झाल्यापासून त्यांचं कार्य, त्यांचं जीवनचरित्र आपल्या सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचे विचार आज जगभर पसरलेले आहेत. त्यांचे एकदम सामान्य विचारांपासून ते निर्वाण म्हणजे त्यासाठी त्यांनी वापरलेला शब्द आहे निब्बाण, ही सर्वोच्च अवस्था त्यांनी प्राप्त केली होती. या सर्वोच्च अवस्थेचं वर्णन करताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज त्यांच्या गाथेमध्ये म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीच या बाही, पुढे नाही चाली आवडीने. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी ही जी निब्बाण, ही जी अवस्था प्राप्त केली होती ही सर्वोच्च अवस्था आहे, याच्या पलीकडे काही नाही. या अवस्थेला एकदम विशुद्ध अशी अवस्था म्हणतात. त्यामध्ये कसलाही तुम्हाला दोष दिसणार नाही, त्यामध्ये कसलीही अपूर्णता दिसणार नाही. एक परिपूर्ण अशी अवस्था आहे मित्रांनो. आणि ही अवस्था तथागत गौतम बुद्धांच्या नंतर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ही अवस्था प्राप्त केली होती. ही अवस्था प्राप्त झाल्यानंतर माणूस अशा अवस्थेमध्ये जातो की देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार. माणूस विश्वाकार होतो. माणूस कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा वगैरे राहत नाही. त्याला देशाच्या काळाच्या कसल्याही मर्यादा त्या व्यक्तीला नसतात. सगळ्यात पहिल्यांदा तर गोष्ट लक्षात घ्या की तथागत गौतम बुद्धांचे धर्माविषयी धर्माविषयी सुद्धा काही विचार आहेत. तथागत गौतम बुद्धांनी जे वेगवेगळे उपदेश केलेले आहेत ते उपदेश आपण क्रमशः पाहणार आहोत आणि त्याला आपण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचाराची सुद्धा जोड देणार आहोत. कारण त्यांच्यामध्ये एक साखळी आहे, एक दुवा आहे आणि जो सध्या आपल्या भारतीय संस्कृतीसाठी आणि येथे आपल्याला जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी ही साखळी, ही दुवा अत्यंत महत्त्वाचा आहे. या अनुषंगाने आपण पहिल्यांदा अगोदर विचारलेल्या प्रश्नाकडे पाहू. हिंदू धर्माचा नेमका संस्थापक कोण? हिंदू धर्म म्हणजे मित्रांनो या देशामध्ये हजारो वर्षापासून अस्तित्वात असणारा धर्म होय. येथील लोकांची जीवन पद्धती होय. येथे अशा पद्धतीने लोक राहत असताना येथील लोकांनाच माहीत नव्हतं की आमचा धर्म कोणता आहे. सम्राट अशोकांच्या काळामध्ये आणि त्यानंतरच्या काळामध्ये तथागत गौतम बुद्धांचा धम्म हा संपूर्ण भारतभर पसरलेला होता. पर अफगाणिस्तानपासून कन्याकुमारीपर्यंत श्रीलंका, थायलंड, जपान अशा वेगवेगळ्या देशामध्ये तथागत गौतम बुद्धांचा धम्म पसरला. आणि मित्रांनो, या क्रांतीनंतर जी प्रतिक्रांती झाली पुष्यमित्राने केली, आपल्या सर्वांना माहीत आहे. या ब्राह्मण राजाने बौद्ध धर्माचा नायनाट केला. तरी सुद्धा मित्रांनो तथागत गौतम बुद्धाचा धम्म येथील मातीमध्ये, येथील लोकांमध्ये जो रुजलेला होता तो मात्र संपवता आला नाही आणि तो कधीही संपवता येणार नाही. आणि मित्रांनो, आजचा जो हिंदू धर्म आहे त्यामध्ये सुद्धा अनेक बौद्धांचे विचार रुजलेले आहेत. फक्त ती नाळ हिंदू धर्माची तुटलेली आहे, ती आपल्याला जोडायची आहे. आता मुद्दा नीट लक्षात घ्या, प्रश्नाचं नीट उत्तर लक्षात घ्या. येथील लोकांना काहीही माहीत नव्हतं. बौद्धांच्याही अगोदर आपल्या देशामध्ये सिंधू संस्कृती होती, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आता सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये नेमका आपला धर्म कोणता होता हे माहीत नाही. त्याच्याशी नाळ जोडून, त्या सिंधू संस्कृतीशी नाळ जोडून डॉक्टर आहा साळुंके आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी शिवधर्माची स्थापना केली. या देशामध्ये जसं तथागत गौतम बुद्धांचं अस्तित्व या मातीच्या कणाकणामध्ये आहे, तसंच भगवान शंकराचं अस्तित्व सुद्धा येथील मातीच्या कणाकणामध्ये आहे. मित्रांनो, हा जो शिव विचार आहे, सिंधू संस्कृतीचा जो विचार आहे, जो वैदिक काळाच्या अगोदरचा होता. मित्रांनो, आर्य विदेशातून आपल्या देशामध्ये आले, त्यांनी आपली संस्कृती आणली, आपल्या संस्कृतीवर त्यांनी त्यांच्या संस्कृतीचं वर्चस्व निर्माण केलं. आणि आज जो हिंदू धर्म आहे तो मूळचा सिंधू धर्म, शिवधर्म, बौद्ध धर्म यांचं मिश्रण आहे. आणि बौद्ध धर्माचा पुष्यमित्राने पाडाव केल्यानंतर येथील लोक ज्या अवस्थेमध्ये अशा वेगवेगळ्या विनाधर्माचं जगत होते, आपापल्या प्रांतामध्ये आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार संस्कृतीनुसार हे लोक जगत होते. आणि ज्या वेळेस मोघल आक्रमणकार आले, इस्लाम आक्रमणकार आले आणि इस्लामांनी किंवा परदेशी लोकांनी सिंधू नदीच्या पलीकडे राहणारे सचा उच्चार त्यांना करता येत नव्हता, म्हणून ते सचा विचार ह करू लागले आणि सिंधू नदीला हिंदू नदी अशा पद्धतीने संबोधून त्याच्या पलीकडे राहणारे हिंदू लोक, म्हणजे खऱ्या अर्थाने मुसलमानांनी आपल्याला हे दिलेलं नाव आहे हिंदू. आता मित्रांनो, नाव जरी कोणी जरी दिलं असलं, मुस्लिमांनी जरी दिलं असलं तरी ते सिंधू नदीवरून दिलेलं आहे आणि सिंधू नदी ही भारताची ओळख आहे. आता सिंधू नदी, इंडस, इंडिका हे सगळं आपल्याला माहीत आहे. त्याचं सविस्तर विश्लेषण वर्णन एखाद्या व्हिडिओमध्ये करेल. येथे आपल्याला मोठा व्हिडिओ बनवायचा नाही, त्यामुळे शब्द मर्यादा लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने हिंदू धर्मामध्ये जे वेगवेगळे महापुरुष होऊन गेले, महामानव होऊन गेले, राम असतील, कृष्ण असतील, भगवान शंकर असतील, तथागत gautam buddha असतील, या सर्वांना हिंदू धर्म मानतो. आणि या सर्वांची मिळून बनलेली एक संस्कृती आहे, एक जीवन जगण्याची पद्धती आहे. आणि या पद्धतीवर वैदिक परंपरेचा खूप मोठा पगडा निर्माण झालेला आहे, कर्मकांडाचा खूप मोठा पगडा निर्माण झालेला आहे. आणि हा पगडा निघण्यासाठीच varkari संप्रदायाची स्थापना झाली. परंतु मित्रांनो, काही जरी झालं तरी तो आज पगडा निघण्याच्या ऐवजी अधिक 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 घट्ट झालेला आहे. आणि अशामध्ये एक क्रांती झाली, धम्मचक्र प्रवर्तन झालं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवीन मार्ग दिला, तो धम्माचा मार्ग दिला. आणि मित्रांनो, बाबासाहेबांनी एक वेगळी वाट निर्माण करून दिल्यामुळे एक वेगळा स्वतंत्र श्वास माणसाला घ्यायला भेटला, समतेचा श्वास घ्यायला भेटला. परंतु मित्रांनो, आज अशी अवस्था झालेली आहे की हिंदू धर्मावरील वैदिक धर्माचा पगडा काही केल्या निघत नाही. आणि अशामध्ये आपल्याला मग तथागत गौतम बुद्धांचे विचार, त्याच्यासोबतच वारकरी साधू संतांचे विचार, त्याचबरोबर गुरु नानक असतील, संत कबीर असतील, mahatma phule असतील, राजर्षी छत्रपती shahu Maharaj असतील, Chhatrapati Shivaji Maharaj असतील, या सर्वांचे विचार आपल्याला एकत्रित करून एक नव्याने वेगळी मांडणी करावी लागेल. आणि या अनुषंगाने जात असताना मार्ग जरी वेगवेगळे असले, डॉक्टर आहा साळुंके यांनी शिवधर्म हा नवीन मार्ग निवडला. अशा पद्धतीने आपल्याला या हिंदू धर्माला या वैदिक धर्माच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी असे वेगवेगळे मार्ग निवडावे लागतील. यासाठी काहीतरी एक उपाययोजना करावी लागेल, यासाठी काहीतरी आखणी करावी लागेल. आणि आजचा जो मूळ प्रश्न होता की हिंदू धर्म, हिंदू धर्म म्हणजे सिंधू नदीच्या अलीकडे राहणारा जो धर्म आहे, लोक आहे, तोच हिंदू धर्म आहे. आणि याचा निश्चित असा संस्थापक कोणी जरी नसला तरी तो धर्म आज अस्तित्वात आहे. त्याला धर्म माना किंवा एक जीवन जगण्याची पद्धत माना. आणि दुसरा प्रश्न होता की भारत हे हिंदू राष्ट्र आहे की बौद्ध राष्ट्र आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचा विचार तर सर्वोच्च विचार आहे, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. आणि त्याचबरोबर तथागत गौतम बुद्धांच्या विचारासोबतच राम, कृष्ण, विठ्ठल, भगवान शंकर अशा अनेक देवी देवतांचं मिश्रण असणारा एक प्रवाह, एक संस्कृती या देशामध्ये आहे. आणि ती संस्कृती म्हणजे हिंदू संस्कृती आहे. म्हणजे हिंदू धर्मसुद्धा या देशामध्ये आहे आणि बौद्ध धर्मसुद्धा या देशामध्ये आहे. आणि या दोघांनीही एकमेकांच्या हातामध्ये हात घालून चालणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी भारतीय संविधानामध्ये जो शब्द आलेला आहे किंवा बेचाळीसव्या संशोधनातून एकोणीसशे शहात्तरला जो शब्द घातलेला आहे सेक्युलर, तो शब्द खूप महत्त्वाचा आहे. We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign socialist secular democratic republic and to secure to all its citizens. यातील सेक्युलर हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सर्वांनी एकमेकांच्या धर्माचा, भावभावनेचा आदर करत चिकित्सा सुद्धा केली पाहिजे. आणि या सर्वावरील हिंदू धर्मावरील जर वैदिक धर्माचा पगडा जर निघून गेला तर उरतो उरतो फक्त आणि फक्त बौद्ध धर्म, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. शेवटी बाबासाहेबांना काय अपेक्षित होतं? बाबासाहेबांना लोकांना या गुलामगिरीतून मुक्त करणं हे अपेक्षित होतं, हे लक्षात घ्या. अजून सविस्तर कधीतरी नक्की बोलेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.